नमस्कार मित्रांनो, सध्या राजकीय वर्तुळातील महत्त्वाचा चेहरा म्हणजेच प्रणिती सुशीलकुमार शिंदे या एक सुप्रसिद्ध युवा महिला राजकारणी आहेत. महाराष्ट्र विधानसभा त्या सोलापूरमध्ये विधानसभा मतदारसंघातून 3 वेळा निवडून आलेल्या आहेत. त्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सदस्य असून 2021 पासून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीच्या कार्यकारी अध्यक्ष आहेत. तसेच केरळ प्रदेश काँग्रेस विधानसभा निवडणुकीच्या सदस्य देखील आहेत. प्रणितीताई शिंदे यांचा जन्म प्रसिद्ध राजकारणी काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या घरी 9 डिसेंबर 1980 रोजी झालेला आहे. प्रणितीताईंनी मुंबई येथून कायद्याचे शिक्षण पूर्ण केले आहे. त्या एक राजकारणी, वकील व समाजसेविका आहेत. प्रणितीताई शिंदे यांनी आपले वडील सुशीलकुमार शिंदे यांचा राजकीय वारसा पुढे चालवला आहे. प्रणितीताई शिंदे यांचे नाव आईचे नाव उज्ज्वला शिंदे असून प्रणितीताईंना 2 बहिणी आहेत. मित्रांनो, आपण प्रणितीताई शिंदे यांच्या बहिणीला पाहिलात का? त्या काय करतात, कशा दिसतात, ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, प्रणितीताई यांच्या बहिणीचे संबंध कलाविश्वाशी देखील आहेत. प्रणितीताई शिंदे यांच्या बहिणीचे नाव प्रीती राजेश राप आहे, तर दुसरीचे स्मृती संजय पहारे असे आहे. तर प्रणितीताई शिंदे देखील लवकरच काँग्रेस दिग्गज नेते राहुल गांधी यांच्यासोबत विवाह बंधनात अडकल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, अशी ही प्रणितीताईच्या कुटुंबाची माहिती तुम्हाला आवडली का आणि यांचा विवाह व्हावा याबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.